चाललो आहे आता असं तसं.
केला खर्च निघत नाही आहे.
हो,
का खायचा ना का शेती करायची?
जो झालो प- पाच पंचवीस किलो तो येसून टाकायचा. या कापसानं यावर्षी उत्पन्नानं माल खाल्ला. भावा बहिणींनो, हे बघा दोन वाजेपर्यंत बघा किती झाला कापूस दोघाचा, किती होईल सांगा तुम्ही आता.
हो.
काही खरं नाही, पाच सहा क्विंटल होते का नाही का बाबा यावर्षी कापूस.
भेंडाची भाजी,
भेंड्याची भाजी नाही.
घरच्याच वावरातले भेंडा आहे.
हम्म.
भेंडाची भाजी न वरण आणलं साधं.
हम्म. नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आपल्या रानामध्ये, म्हणजे काल केली शेताई आम्ही कापसाची, तर दोघं आता आम्ही कापूस शेताला चाललो. काल मी गेलो नाही, काल सुमित्रा गेली होती काही कामानिमित्त. हो, मी मला दुसरं काम होतं ते मी गेलोच नाही काल. तर आता चाललो आता. हे आहे दुसऱ्याचं रान, सोयाबीनचं रान. तर आता मस्तपैकी निसर्गाचा आस्वाद घेत रमत गमत चाललो. आज दिवसभर काय काय होते आमच्या रानामध्ये, कापूस वेचणी, जेवण खाणं सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करतो. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. इथं चालू आहे थ्रेशर, तर सोयाबीन काढणं चालू आहे. सोयाबीनवाला मालक आता तिकडे भेटला होता, गेला तिकडं चालला. तो सांगे यावर्षी पाण्याने काही उताराच नाही म्हणे, नाश्ता चापडा आहे म्हणे, खराब झालं सोयाबीन यावर्षी. हे बघ, खराब झालं सोयाबीन. हा
पाणी लागत आहे मला, मला होतात म्हणा मुंगते.
हा हम्म कोणता कसं यावर्षी?
काय का कसा यंदा धरून की आता वेळ आलाय. सोयाबीन पाय.
हो, अशी गोष्ट आहे आता भावा बहिणीनं. आता शेतकऱ्याला एंड्रेन त्याची परिस्थिती येऊ नाही, उताराच नाही हो का?
हो, कारण केला केला खर्च निघत नाही आहे.
हम्म काय खराब होऊ नाही. हो,
का खायचा ना का शेती करायची?
सांगा आता तुम्ही आता यावर शेतकऱ्याने काय खायचं
काय तर निवेदन काढा म्हणा.
मग. याला गोष्ट आता चाललो आता मी आता आपल्या वावरामध्ये आता व्यस्त आता कापूस आता. हे बघा तुम्ही तर गेली पुढं, बसलो फाट चाललो आहे आता असं तसं. भावांनो, मी झटका मशीन पाली गेलो होतो, आत्ता चाललो तिकडे कापूस येतले. तिकडे सुमित्रा येस्त आहे का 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 कापूस येस्त का सुमित्रा कापूस?
हो, आता कापूस येत होता, आता साली कापूस येत आले.
हा, तिकडे गेलो तर झटका मशीन कड, तर चालू आहे झटका मशीन.
हा हा. हो का?
हम्म हे का भावांनो, डुकरासाठी लावली मी झटका मशीन.
हे दुसरे येते ना.
तुम्हाला दाखवलाच नाही व्हिडिओ भावांनो, नंतर दाखवतो पा झटका मशीनचा.
आता कापूस येतात हा.
आता घाई होते आम्हाला, व्हिडिओ नाही काढला मी झटका मशीनचा.
तर आता बाया हुंड्यात चाल म्हणे मले, तर मी म्हणलं आता हुंड्यात म्हणलं नाहीत म्हणलं, मला कापूस येता लागते म्हणलं.
हम्म हो ना.
आबाळ आबाळ करताय, पुन्हा पाणी गिनी आला तर म्हणलं अं, कापूस मग बरला होऊन जाते म्हणलं.
मग मग का करायचं मग? बोंड बोंड फुटून आहे, जे झाला तो आपला येथून टाकायचा.
सोयाबीन सोयाबीन सांगायला चाल म्हणे.
हम्म जास्त काही बोंड नाही. आता फवारणी देता का लागते का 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 माहीत नाही. लागन तर बरं होते, लाल्या येत आहे. पाहू आता भावानं, आता येतो आता भावानं, मी सुद्धा कापूस आता बांधतो आता. भावा बहिणींनो, येतो आता कापूस. बघा कसा वटा बांधला दिसते तुम्हाला, कसा बांधला पण वटा. आता येतो आता कापूस. आता कोणती घ्यायची वतास?
हे वाले.
हेच तास का?
हो.
ते कोणते हो?
मग तिकडले.
कालचे तिकडं आहे का?
हो.
चल मग तिकडून लावू आता काटणं काय.
हो. आता येतो आम्ही कापूस दाजीनं मी.
चल एक साईड. हम्म दोघं चाललो आता. बघा लई गचडा काढायचा आहे. हा कवळी काढते आता. कापूसही फुटला आता, का का करायचं? येतो आता कापूस. आता कापूस का खराब करायचा आहे का सांगा पाण्या पावसाचा.
येतो तर आता कापूस भावा बहिणींना. आता हुंड्यात चाल म्हणे बाई. हा बाया हुंड्यात चाल म्हणे, पण मी काय हुंड्यात गेली नाही. आता म्हणलं कापूस शेतून टाकावा म्हणलं घरचा पहिलं म्हणलं, आबाळ आबाळ करताय म्हणलं, पुन्हा पाणी पाऊस आला तर पुन्हा कापूस वल्ला होऊन जाते ना. जास्त हे अशा पाकऱ्या येते पाण्यानं नाव सडल्या झाले ना बोंड, हे अशा पाकऱ्या येते, पाकऱ्या काढावं लागते आणि याचा लागते.
हम्म ना खराब झालं, खराब खराब कापूस आहे आता भावानं.
हा हे असे खराब झाला कापूस. पाणीच सारखा आजपर्यंत सारखा पाणीच होता.
येतात आता कस तरी. भावा बहिणी हे बघा मोय चाललं आता कापूस येत ना आता. हे बा असे लेंडऱ्या लेंडऱ्या कापूस होऊ नये पा आता. पण आता येतात आता का करते आता, जास्त काही भाव भेटत नाही आले. हे असं येते मुळू मुळू चालल्यामुळे येतो आता असा कापूस. आता का होता का आता आता उपाय नाही राहत. असा असा येतच जाता संध्याकाळी घराकडे घेऊन जायचा कापूस. तो असा खराब खराब कापूस येत लागते. मग आता नाही घेतला तर कसं करायचं मग आता तुम्ही कसं करायचं नाही घेतलं तर? आता जो आता ह्या खराबच आहे आता, भाव येत नाही पण आता उपाय नाही. येतो आता भाव आता. तर हे बघा, हे खराब एवढा कापूस आहे, उरकत नाही. आता हे असे बोंड हातामध्ये येते आणि हा लेंडऱ्या लेंडऱ्या कापूस आता येता लागते. आता नाही येता तर का करावं आता? जे बोंड आहे ते खराब होऊ नये आणि मग नाही येतलं तर कापून कापूस आपल्या घरी आणायचा कुठला, लोकांचा आणायचा का आपण कापूस? असा आता जे आहे ते आता खराब मला वेचून टाकायचा जो झाला तो. आता कसं आहे, एक उदाहरण असे हातामध्ये येते, एक उदाहरण. आता जो झालो प पाच पंचवीस किलो तो येसून टाकायचा. भाव तर काही येतच नाही. जे झाले ते पाच दहा रुपये जे झालं ते जे येईन ते आता मला माहीत नाही कधी भाव येतो. शेवटी आपली होता हे बघा, का जास्त बोल नाही, जे लागले ते कसा येताचा जास्त उरकतही नाही ना हातामध्ये येते का. हाय हाय का काही क्वालिटी कापसाले खराब गोष्ट आहे आता भावांना. आता जास्त बोल नाही हे बघा, हाय जास्त बोल तरी ह्या काट्यानं बरीच बोल आहे, तिकडल्या काट्यानं तर काहीच नाही. म्हणजे थोडीशी गोटाळ जागा आहे बरे आहे, तिकडे मातीच्या जागेला बोंडच नाही है ना. येतो आता भावांना आता का करायचं आता, कुठं तरी हे असं तरी हातामध्ये आलं तर जमते. असं हातामध्ये हातामध्ये शेती क्वालिटी धड नाही, त्यामुळे जास्त येत नाही कापूस. मग बोंड तोड तोड असे आता कापूस आता हातानं असा काढायला लागते, त्यामुळे वेळ जाते. कसं आहे, एक उदाहरण तुम्हाला सांगतो. पन्नास किलो कापूस आता दहा किलो होत नाही दिवसभर. आता मी पंचावन्न किलोच्या वर कापूस असतो, आता पाच दहा होते का नाही का एका दिवशी. काल सुमिताने येतला एवढं त्यात कुठं आहे तेवढं तेवढं ते गट्टा कुठं आहे, लहानचाच गट्टा, एवढ्यात गट्टा झाला दिवसभरात.
हाय तिकडं
पहिलं हा आबाळ आला जेवून टाकतो आता, शब्द नाही फुटत भावांनो, आता सांगता येत नाही कुठं दुखते कुठं का होते सांगू शकत नाही, कारण तर आमच्या शेतकरी लोकांच्या संवेदना हरवल्या आहे. असं आहे या कापसाने यावर्षी उत्पन्नानं मार खाल्ला, पूर्ण संवेदना शेतकऱ्याच्या हरवून गेल्या, नष्ट झाल्या. त्यामुळे आम्हाला कुठं दुखते माहीत नाही, ते फक्त दुखत आहे म्हणून, पण कुठं दुखतं हे आम्ही नक्की सांगू शकत नाही, कारण तर सर्वांगात दुःख भरलेलं आहे ते आमच्या शेतकऱ्याचं. मग आम्ही काही सांगू शकत नाही जास्त. आता भावांना जो झालं तो आता करत का, आता दुःख व्यक्त करून ते काही फायदा नाही. हे बघा जीवन जगणं हे जगणं यावर्षी आता आता हे बघा भावा बहिणींनो, हे बघा दोन वाजेपर्यंत बघा किती झाला कापूस दोघाचा, किती होईल सांगा तुम्ही आता दिवसभरामध्ये किती सांगा, पाच सहा किलो आहे काय काका, किती असेल भैया कापूस?
असं पाच सहा किलो
हम्म
पाल्यात बोंड आहे ना, उरकत नाही कापूस.
हम्म जास्त आहे कुठे बोंड आहे,
न हे अशा नक्या येते.
जास्त फोटो नाही आहे ना,
हो
काही खरं नाही. पाच सहा क्विंटल होते का नाही का बाबा यावर्षी कापूस. चल भूक लागली का आता का, चल लोक भूक लागली मला.
हो
भावा बहिणींनो जेवतो आता. हे बघा का का आणलं बा तुला,
भेंडाची भाजी,
भेंड्याची भाजी नाही.
घरच्याच वावरातले भेंडा आहे, भेंडाची भाजी न वरण आणलं साधं.
हम्म हम्म आणि पोळ्या भात
हम्म
लोणचं घेऊन आणलं कोण नाही होतं.
आठवणच नाही राहिली लोणचं आणायची.
हम्म जेवशाही वाटत नाही आता, का असं जेवा लागते.
या तुम्ही सुद्धा भावांना जेवण करायले. तर भेंड्याची भाजी पोळ्या मस्त सुमित्रानं बनवली संध्याकाळी सकाळी भाजी, आता मस्त जेवण दुपारी. सुमित्रा तू कापूस येसताय पण काही खरं दिसत नाही,
काऊन?
कारण तर हे बघा आता का आपण तास किती घेतले, हे दोन, हा हे दोन, तिकडले दोन, सहा तास येसले आपण त्याचपर्यंत.
हा हो.
हा आता त्या कपाशीतले नावना बोंड आले फुटत, एक बघा नावना बोंड आले फुटत, का जास्त नाही बोंड राहिले. हा काही का झाडाले काहीच नाही, काही का झाडाले नाव धाई तेवढे फुटले बोंड, तेवढे बोंड फुटले. तर आता तुम्हाला दाखवतो बा ढग, हा एक ढग आणि कालचा थांबा, हा कालचा हा ढग पाहून घ्या किती आहे, पाच सहा किलो, कच्चा पाच सहा किलो, दहा किलो. म्हणजे एवढ्या जागेतला कापूस दहा किलो निघल्यावर आम्हाला वाटलं थोडंसं सहा सात तरी क्विंटल निघेल असं आशा होती. तर आता आता तुम्ही सांगा समज आता आता पहा एवढ्या आता एक आता पहा आपण एक कोणता येसला आता कापूस, हां एक कोणता आपण कापूस येसला, तो कोणता राहिला. तशा वाणी आता आपण अर्ध्यात तर पोहोचलो की नाही म्हणा, त्या हिशोबानं आता थांब हां थांब दहा किलो, दहा किलो येतपर्यंत वीस किलो बंदामध्ये चाळीस साठ साठ एक किलो होते का काका या याचा, आता
आता किती निघते का?
साठ किलो होती या याचा त्या हिशोबानं. तिकडे बोंडही नाही, हा इकडे बोंड तरी आहे भावानो, इकडे दगडा येता काय, इकडे बोंड तरी आहे.
हो आता साठ साठ होते का?
हे बघा इकडे दगड दुगडं असे तसे गालगुट्या असं तसं आहे, इकडे आहे बोंड.
आहे चार चार बोंड.
त्या हिशोबानं साठ किलो कापूस निघण्याची शक्यता आहे संपूर्ण हा याचा. आता गेल्या वर्षी आमचा कापूस पहिलाच याचा किती निघाला क्विंटल आपला, सात आठ आठ निघाला का आठ दहा, हां सात आठ निघाला ना, सहा सात आठ पहिला याचा.
किती हो का? हो, साठ क्विंटल निघला असेल पहिले.
यावर्षी बघा साठ किलो किती हे तफावत आहे सांगा तुम्ही आता.
दोनच येते होती.
तर ह्या हिशोबानं दीड क्विंटल कापूस होते का काका आमच्या संपूर्ण गावातला,
गतवर्षी पाणी कमी होता ना, यावर्षी पाणी जास्त आहे. गेल्या वर्षी
दीड क्विंटल कापूस होते का का कसं शक्यता आता
पाणी कमी होता पण बोंड लागली होती भरपूर.
पाणी असतं तेल गेलं
यावर्षी पाणीच जास्त भक्कम.
मग आता का मग माग लागते म्हणून हे बोंड माहीत. एक लाल यायला हे पवार दिली फवारणी, कुठं कुठं वाटतं आहे थोडंसं लाल यायला, काही काही पुन्हा अळ्या बनल्या, पळवाच्या अळ्या मिल्या लई मिल्या अळ्या, पण पुन्हा अळ्या ब बनल्या काही काही ठिकाणी आणि लाले आला का आता होईन हे आपण पात्या पिवळ्या येत आहे गळते आता हे लाले आला आला हे पराठी पिवळी पिवळी पाळ लाल लाल येणार आहे चार दिवसाकडे का लागणार आता मग आमच्या पराठीले.
खराब गोष्ट आता भावांनो, आता तुमच्या सगळ्याच्या याच्यावर आहे, आता सपोर्टवर आहे आमचं हे चॅनल. आपण यावर्षी खराब कंडिशन आहे, हे पटून नाही राहिलं आमचं यावर्षी. आता पुन्हा फवारणीले उद्या आणून आणून फवारण्या करावं लागते. उदार पहिलं वेळा हे खर्च होऊन गेला भयानक. आता कुठून आता आणायचा पैसा, आणि हे लावलेला नवीन लावला खर्च तर होते का नाही होत काही माहीत नाही. भावा बहिणींनो, म्हणून आम्ही एक नवीन निर्णय घेतला. आम्ही एक नवीन चॅनल काढलं, आजच काढलं समजा. तर त्या व्हिडिओची लिंक, त्या चॅनलची लिंक व्हिडिओ खाली देतो. चॅनलचं नाव आहे Marathi Village vlog. हे ते चॅनल आहे, नवीन काढलं आम्ही. त्या चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ पाहत जा, कारण तर हे चॅनल आपलं आता डेड होऊन आहे. याच्यावर किती व्हिडिओ टाकले तर चालत नाही, कारण तर याच्यावर आपण सुरुवात सुरुवातीला चांगले व्हिडिओ टाकतो तो मोठाले चालवतो ते मस्त, पण मध्येच आपण त्या शार्ट छोटे छोटे व्हिडिओ टाकणं चालू केलं. शार्ट व्हिडिओ पाहण्याने मोठी व्हिडिओ पाहत नाही, त्यामुळे साहजिकच हे आपलं चॅनल खराब होऊ नये म्हणून मला नाही लाज असतो ते मोठे स्पेशल चॅनल काढलं मी
Marathi Village vlog नावाचं.
ते तर फक्त असेच आता जो चालू आहे व्हिडिओ हा असेच आपले व्हिडिओ मग तिथं मोठाले दिसत जाईल, पाहत जावा. जे शार्ट पाहणारे आहे त्यांनी कृपया जाऊ नका, कारण त्यांच्यासाठी तिथं शार्ट व्हिडिओ तुम्हाला अजिबात दिसणार नाही. तिथं फक्त मोठाले व्हिडिओ दिसल, तिथं नामोनिशान नसेल लहान लहान व्हिडिओचं. पाहत जावा ते आपलं चॅनल, लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करूसुद्धा करून ठेवा. नमस्कार भावांनो.